जय भवानी. कुलस्वामिनी श्री तुळजाभवानी मातेच्या कृपाआशीर्वादाने आपणास सुख, समाधान, शांती, ऐश्वर्य, समृद्धी, चांगले आरोग्य लाभो. सर्व मनोकामना पूर्ण होवोत, सर्व अडीअडचणी दूर होवोत, हीच भवानी मातेचरणी प्रार्थना. आई भवानीच्या संपूर्ण अलंकार महापूजा व महाआरतीचे दर्शन घेण्यासाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
सदानंदिता.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता, आरती व वाळू मूळ माय रेणुका.
नाहून धुहून आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात. नाहून धुहून आंघोळ होती गाई मुखात, रेशमाचा सोळा नेसुनी उभी रावळात.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका.
परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात. परडी हातात गाईच्या परडी हातात, नवखंडाचा करून जोगवा उभी रावळात.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका.
पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात. पाणी कल्लुळात गांबा पाणी कल्लुळात, गाई मुखात नाहून आंबा बाल घाटात.
जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका. जय देवी जय देवी भवानी जगदंबे माता आरती वाळू मूळ माय रेणुका.
आंबे जोगवा घे, जोगवा घे ग सदा आनंद दे, भोळ्या भक्ताला आई आशीर्वाद दे.
आंबे जोगवा घे जोगवा घे जोगवा घे, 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 आंबे जोगवा घे जोगवा घे.
नैनी नेत्र ज्वाळा कुंकू लावून बाळा, भंडारी कवड्याची मळ घालून गळा आज गाऊ गोंधळा. भंडारी कवड्याची मळ घालून गळा आज गाऊ गोंधळा.
देवी सखे जगज्जननी ambabai देवी सखे जगज्जननी तुळजाबाई होळी दूध सागर ambabai देवी सखे जगज्जननी ambabai देवी सखे जगज्जननी तुळजाबाई आदिगा शाखा आणि कोशिंबीर लावण्या ambabai देवी सखे जगज्जननी ambabai देवी सखे जगज्जननी तुळजाबाई माधव सुत केशवसुत देव ambabai देवी सखे जगज्जननी ambabai देवी सखे जगज्जननी तुळजाबाई.
न थांबतेच का झालं का?
उदक सेवी तुळजाराणी सर्व जीवनकळा विडालावे सर्वार्थी अंतकरणी गंगा जलदाई वरुणी शीतल भावार्थ सुगंधमाळा सुगंधाच्या तुळशी माळा सद्गुरु आदी नारायणी पूर्ण ब्रह्मसुप्रदायिनी आदिशक्ती अवताराची सरस्वती हृदय धरणी विडाळ ambabai अंबेनाथाची आई दीन भक्त इच्छिताशी शेष प्रसाद देई वासना जाडेवी पूजेला
पंचतत्वाची लावून या ज्योत, अहंकाराचा पेटवून पोत.
अहंकाराचा पेटवून पोत, अहंकाराचा पेटवून पोत.
पुष्प वाहू अवघे तीनशे साठ, सतरावीचा स्थापुनी घट.